जागतिक योग दिनाचे औचित्य साधून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांसह कॉलेजमधूनही योग दिन साजरा करण्यात आला. यावेळेस पावसानेही उघडीप दिल्याने हजारो विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी योग केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वच शाळा योग दिनानिमित्त सकाळीच भरवण्यात आल्या होत्या. जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील श्री वासुदेवानंद सरस्वती माध्यमिक विद्यालयाच्या मैदानावर हजारो मुलांनी योगाचा आनंद लुटला.
जिल्ह्यामधून जवळजवळ 200 माध्यमिक शाळांमधून आणि जवळजवळ 1400, 1450 प्राथमिक शाळांमधून आज सकाळीच 7 वाजता मुलांना शाळेत बोलावून योग दिन साजरा केला जात आहे. म्हणजे अभ्यासाबरोबर योगाभ्यास हा सुद्धा आता सिलेबसमध्ये येण्याची शक्यता आहे आणि ती आवश्यकता आहे. म्हणजे आपलं जर sound mind in sound body असं म्हणतात, जर आपलं शरीर व्यवस्थित असेल तर मुलांचा अभ्याससुद्धा नीट होईल. या संकल्पनेतून पंतप्रधान मोदींनी सुरू केलेला हा योग दिन जो आहे याबाबत आम्ही सुद्धा समाधानी आहोत आणि आमच्या शाळेतून अशा प्रकारे ही उत्कृष्ट अशी जी प्रात्यक्षिकं बघून आम्हाला सुद्धा फार आनंद होत आहे की जेणेकरून पुढे सुद्धा रोजच्या रोज या मुलांनी घरच्या घरी योग करून आपली तब्येत चांगली ठेवावी. तब्येत जर चांगली असेल, प्रकृतीत सुधारणा व्यवस्थित असेल तर आपण अभ्याससुद्धा व्यवस्थित होणार आणि त्यामुळे उत्कर्ष हा नेहमी तब्येत जर चांगली असेल तरच होत असतो.
रामदेव बाबांनी योगाचे महत्त्व संपूर्ण जगाला पटवून दिले आहे. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी योग दिन आंतरराष्ट्रीय होण्यासाठी मोलाचा वाटा उचलला आहे. जर प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीने दररोज योगा केल्यास निश्चितच अभ्यासासही मोठा फायदा होऊ शकतो, असे ज्येष्ठ शिक्षक संजय कात्रे यांनी स्पष्ट केले.
शारीरिक नाही तर मानसिक आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला एक परमेश्वराने, आपल्या संत मंडळींनी, साधू पुरुषांनी, अभ्यासकांनी आणि संस्कृतीने दिलेली ही अमूल्य अशा प्रकारची ठेव आहे. म्हणजे आज आपण आजच्या दिवशी जगाला मार्गदर्शन करू शकतो इतकी ताकद आपल्या योगाभ्यासामध्ये आहे. महर्षी पतंजली यांनी घालून दिलेला हा जो एक नित्यक्रम आहे शरीर स्वास्थ्यासाठी, सुदृढ शरीरामध्ये सुदृढ मन येण्यासाठी, नियमित दूरदर्शनवर सुद्धा याची प्रात्यक्षिकं असतात, ती आपण आचरणामध्ये आणावी, ती पाहावी, योग्य गुरूंच्याकडनं मार्गदर्शन करावं. आणि म्हणून मी आजच्या दिवशी या योग दिनाच्या सर्वांना आरोग्यमय अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. क्रीडा विभागाने, शाळेच्या प्रशासनाने आजच्या या दिनाचं औचित्य साधून अतिशय सुंदर असा हा एक मुलांना मार्गदर्शक आणि आदर्श ठरेल असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
21 जून 2017 हा तिसरा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा होत आहे. योगविद्येला जगमान्यता प्राप्त झाली आहे. शाळेतील मुले योगाभ्यास करून आपल्या सुदृढ आरोग्याचा पाया घालत आहेत. आरोग्य क्षेत्रात योग्यविद्या ही भारताने जगाला दिलेली सर्वोत्तम देणगी आहे, असे योग शिक्षक सागर पांगुळ यांनी सांगितले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आदी उपस्थित होते.
20 जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून सर्वत्र देशभरामध्ये किंवा जगामध्ये साजरा केला जातो आणि पंदूर हायस्कूलसुद्धा ह्या उपक्रमामध्ये सहभाग घेतला आहे. सर्वप्रथम ही प्रेरणा जी मिळाली, मोटिवेशन आम्हाला संस्था अध्यक्ष सन्माननीय अनावकर सर यांच्याकडनं आम्हाला मिळते आणि ह्या अशा उपक्रमामध्ये आम्ही शिक्षक लोक मोठ्या उत्साहाने भाग घेतो आणि मोठं योगदान हे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं असतं की त्यांनी मोठ्या प्रमाणात उत्साह दाखवतात. योग दिन म्हटला की मुलं जरा उत्साहात होती की आपल्याला नवीन प्रकार शिकता येईल किंवा काय करता येईल. आजचा दिवस सकाळपासूनच मुलं मैदानावर आहेत आणि वेगवेगळे प्रकार करत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर खरंच उत्साह दिसतोय आणि त्यांच्यामध्ये सुद्धा एक आत्मविश्वास दिसतो की ते म्हणाले की परीक्षेला आम्हाला निश्चितच याचा उपयोग होणार आहे. आणि पाहिलं तर सकाळच्या सत्रामध्ये आमचं ज्युनियर कॉलेज असल्यामुळे ते विद्यार्थ्यांनी पण मान्य केले की सकाळी आम्हाला अर्धा एक तास तरी आम्हाला योगा करावा आणि जेणेकरून आम्हाला परीक्षेच्या 12वीचे विद्यार्थी आहेत त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून निश्चितच त्याचा फायदा होणार.
सावंतवाडीतही योग दिन पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी आणि पतंजली योग प्रशिक्षण केंद्र सिंधुदुर्ग मार्फत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष his Highness Shrimant Khemsawant Bhosale, प्रभारी तहसीलदार केरकर, पंचम खेमराज महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर DL Bharmal, Patanjali योग प्रशिक्षण केंद्र सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सहसंयोजक प्राध्यापक सुभाष गोवेकर, योग शिक्षक विकास गोवेकर, कुमारी स्वप्ना गोवेकर तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. पतंजली योग केंद्राचे सहसंयोजक प्राध्यापक सुभाष गोवेकर आणि योग शिक्षक विकास गोवेकर यांनी योगाचे महत्त्व सांगून प्रात्यक्षिकांद्वारे उपस्थितांना विविध आसनांबाबत मार्गदर्शन केले. यामध्ये सहभागींनी उभ्या, बठ्या आणि निद्रा स्थितीतील ताडासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, भद्रासन, शशांकासन, वक्रासन, भुजंगासन, शलभासन, मकरासन, सेतुबंधासन, शवासन, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी, ध्यान आदी योगासनांचे प्रकार केले. आजच्या धावपळीच्या युगात सर्वांनी योग करणे महत्त्वाचे आहे. यामुळेच मनुष्य आपले मन व शरीर निरोगी राखू शकतो. तसेच योग साधना योग दिन म्हणून साजरा न करता आज जो तरुण भरकटत चालला आहे तो एका विशिष्ट मार्गावर येण्यासाठी योगा शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करावा असे मत प्राध्यापक सुधीर बुवा यांनी व्यक्त केले.
आज आमच्या महाविद्यालयामध्ये दरवर्षी 2015पासून आंतरराष्ट्रीय योगा दिन 21 जून या दिवशी साजरा केला जातो. जे आपलं शासन आहे या शासनाच्या माध्यमातून या दिवशी हा योगा दिन साजरा केला जातो. आणि आमच्या महाविद्यालयामध्ये जे NSSचे स्वयंसेवक आहेत, त्याचबरोबर आमचे NCC आणि NSSचे जी काही नेव्ही आणि आर्मी हे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता आज सकाळी 8 वाजता. आज योग दिनानिमित्त आज आपलं जीवन जे आहे खूप धावपळीचं बनलेलं आहे आणि या धावपळीच्या युगामध्ये आपलं आरोग्य, आपलं शरीर हे सदृढ राहण्याची गरज आहे, आपलं मन शांत राहण्याची गरज आहे. आणि जर आपण नियमितपणे एक योगातील असणारे काही प्रकार, प्राणायामसारखे जर प्रकार आपण जर दररोज थोडा वेळ 10-15 मिनिटं जर केले तर निश्चितपणे आपलं आरोग्य, आपलं मन प्रसन्न राहील आणि आपण दिवसभरातलं असणारं जे काही काम आहे हे चांगल्या पद्धतीनं आणि उत्कृष्टरित्या करू शकू. मला वाटतं हाच एक मोलाचा संदेश आज योग दिनानिमित्त मला सर्वांना द्यावा वाटतो. आज आपण बरेचसे जे डे असतात ते आपण त्या दिवसापुरते साजरे करतो, पण योगासारखा जो काही विषय जो आहे जो आपल्या पूर्णपणे आरोग्याशी संबंधित आहे आणि हा जर विषय आपल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केला तर प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक असणारा तरुण वर्ग, कारण आपला देश हा तरुणांचा आहे आणि तरुणांचं आरोग्य, त्यांची असणारी आज जो तरुण भरकटत चाललेला आहे, तरुणांना आपल्याला एका विशिष्ट मार्गावर येण्यासाठी हा विषय जर आपण अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केला तर निश्चितपणे आपला एक चांगली पिढी, आरोग्यदायी पिढी आपली ही निर्माण होऊ शकेल आणि त्यांनी ते पुढे काहीतरी चांगलं काम करू शकतील अशी एक अपेक्षा आहे.
या कार्यक्रमात NSS, NCC विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि स्वयंसेवक व इतर विद्यार्थ्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी ऋषीमुनींनी प्राणायामांचा आविष्कार केला. ताणतणावांचे प्राणायामांच्या माध्यमातून व्यवस्थापन करता येते. तसेच योग साधनेला महत्त्व आहे, त्यामुळे योग हा आपण रोज केला पाहिजे असे मत प्राध्यापक पाटील यांनी व्यक्त केले.
तिसऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आणि आमच्या युनिटच्या प्रथेप्रमाणे, आमचं युनिट आहे रत्नागिरी नेव्हल युनिट रत्नागिरी, त्यांच्या विद्यमाने आम्ही इथं NCCतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. माझे सर्व 30 स्टुडंट कॅडेट या उपक्रमासाठी सामील झाले होते. सर्वांना योग दिनासाठी योगाचं महत्त्व आम्ही पटवून सांगितलं. आमचे योगाचार्य विकास गोवेकर आले होते, प्लस आमचे काही कॅडेटही योगाभ्यास दरवर्षी करतातच, तेही कॅडेट आम्ही एक अभ्यासक म्हणून पुढे ठेवले होते. त्यांच्या दृष्टीनं योगा म्हणजे काय याचंही महत्त्व आम्ही त्यांना पटवून दिलेलं आहे विद्यार्थ्यांना. धावपळीचं जग आहे, या धावपळी जगामध्ये आपल्याला आपल्या स्वतःसाठीच आता वेळ मिळत नाही आहे. त्यामुळं बरेचसे आजार ह्या आपल्याला स्वतःकडे केलेल्या दुर्लक्षामुळे होत आहेत. त्यामुळं आपण जर योगा केला तर योगाचे अनेक फायदे आपल्याला सर्वजण सांगतायत, पण योगा केल्यानंतरचे फायदे आपल्याला लवकर कळून येतील. त्यामुळे योगा करून आपण आपल्या व्याधी पळवून लावायच्या असतील तर नियमित योगा करणे, फक्त आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्तच योगा करावा असं नाही, तर दररोज योगा केले तर त्याचे फायदे जास्त राहतील असं मला वाटतं. योग हा आता आंतरराष्ट्रीय विषय झालेला आहेच. पहिला तो फक्त भारतीय संस्कृतीमध्ये अभ्यासला जात होता, त्याचे फायदे तोटे फक्त भारतालाच माहीत होते, पण आता तो आंतरराष्ट्रीय पातळीवर निर्माण झाल्यामुळं लवकरच मला वाटतं की तो अभ्यासक्रमामध्ये सामील झाला, लहानपणापासूनच मुलांना योगाची सवय लागली, त्याचे फायदे तोटे कळू लागले, तर निश्चितच भावी पिढीला त्याचा चांगला फायदा होईल असं मला वाटतं.
21 जून रोजी इंटरनॅशनल योगा डे साजरा केला जातो. त्या त्या प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी योगा डे आम्ही साजरा केला. आम्ही नेव्हल विंगचे कॅडेट असून आम्ही 2 महाराष्ट्र नेव्हल युनिटचे कॅडेट आहेत आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी 30 कॅडेटने आम्ही योगा डे साजरा केला. योगा डे हा आपल्या आपल्या आरोग्यासाठी, म्हणजे योगा दररोज करणे आपल्या आरोग्यासाठी हितकारक असतं आणि दररोज योगा केला पाहिजे सर्वांनी मिळून. त्यासाठी दरवर्षीप्रमाणे 21 जून रोजी हा योगा डे साजरा केला जातो.
देवगड तालुक्यातील शाळा कॉलेजमध्ये सकाळी योग दिन साजरा केला. विद्यार्थी वर्गाचाही यामध्ये चांगला सहभाग दिसत होता. रोजच्या दिवसापेक्षा काहीतरी वेगळं शिकायला मिळेल याचा आनंद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत होता. तसेच यावेळी मुलांना योगाभ्यासाचे महत्त्व पटवून देण्यात आले.